नमस्कार, सध्या मी नागपूरला आलो आहे. भाग्यश्रीताई नैकले यांचा नुकताच UPSCच्या परीक्षेत रिझल्ट आला आणि या मुलीची खासियत अशी आहे का कोणतीही कोचिंग नाही, म्हणजे कुठेही महाराष्ट्रात नाही ना दिल्लीला जाऊन कुठेही क्लास लावले नाही. परिस्थिती एवढी बिकट होती का वडील इलेक्ट्रिशियनचं काम करायचे. इचवाचं बिराट पाठीवर अशी मराठीत म्हण आहे. म्हणजे कधी जयपूरमध्ये, कधी MPमध्ये, कधी महाराष्ट्रात वडिलांनी काम केलं, म्हणून शिक्षण काही इथं नागपुरात झालं, काही जयपूरले झालं. आणि कोणतेही क्लास नाही, काही नाही, म्हणजे अक्षरशः पुस्तकं सुद्धा बरोबर नाही. आणि ऑनलाईन अभ्यासासाठी लॅपटॉप नाही. लॅपटॉप किस्तीवर घेतला वडिलांनी, तर ते लॅपटॉपचे पैसे देणं झाले नाही, तर लॅपटॉप किस्तीवर किस्त भरू नाही शकली, तर तो लॅपटॉप वापस घ्यायसाठी लोक आले होते. अशा परिस्थितीत या भाग्यश्री ताईंनी रिझल्ट आणला आणि ऑल इंडिया रँक 737 है ना, ठीक आहे, 737 IRS, ठीक आहे, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट मध्ये सिलेक्शन झालं आणि या भारतातली सगळ्यात कठीण परीक्षा क्रॅक केली, कोणतीही कोचिंग न लावता. म्हणजे मला असं वाटते का UPSC सहसासहसी पोरं कोणाचं तरी मार्गदर्शन घेते, कोणताही मार्गदर्शन नाही, ठीक आहे, कोणीही कोचिंग देणारं नाही आणि प्रॉपर नोट्स कशा तयार करायच्या हे माहीत नाही, तरी स्वतःच सिलेबस पाहून, ठीक आहे, नोट्स तयार केल्या आणि.